मंडळी, डिसेंबर 2023 मध्ये मनोज जरांगे पाटलांनी सरकारला अंतिम इशारा दिला होता की जर 20 जानेवारी 2024 पर्यंत मराठा आरक्षणाबाबत काही अंतिम तोडगा काढला नाही तर आम्ही मुंबईच्या आझाद मैदानावर येऊन आंदोलन करू. आता त्याप्रमाणे आज सकाळी त्यांनी आंतरवली सराटीमधून हजारो मराठ्यांना सोबत घेऊन पायी चालत मुंबईच्या दिशेनं कूच केले. आता मराठे आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरकणार नाहीत अशी जरांगे पाटलांनी ठाम भूमिका घेतली असून सरकारला आता जरांगे पाटलांचं आंदोलन जड जाणार असं दिसत आहे. त्यामुळेच की काय घाबरलेल्या सरकारनं अद्यापही जरांगे पाटलांच्या आंदोलनाकरता आझाद मैदानाची परमिशन दिलेली नाहीये. इतकंच काय, यापुढे आम्ही जरांगे पाटलांशी चर्चा करणार नाही अशीही सरकारनं भूमिका घेतल्याच्या बातम्या येत आहेत. तसंच महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून मुंबईपर्यंत येणाऱ्या मराठा आंदोलकांच्या गाड्या रोखून आंदोलन दडपण्याचाही सरकारचा डाव आहे असा आरोप आंदोलकांनी केला आहे. त्यावर बोलताना जरांगे पाटील म्हणाले, त्यांना चर्चा करायची नसेल तर आम्हाला ही चर्चा करायची नाही, बघू जे काय होईल ते. दरम्यान तरीही आम्ही मुंबईत घुसणार अशी भूमिका जरांगे पाटलांनी घेतली आहे. पण मग जर सरकारनं अडवणूक केली तर जरांगे पाटील यांच्याकडे काय पर्याय आहे? त्यांच्या आंदोलनाचा प्लॅन बी नेमका काय आहे? जरांगे पाटील कशा पद्धतीनं सरकारची हवा टाईट करतील त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, जालन्यातून पायी प्रवास सुरू करण्याआधी मनोज जरांगे पाटलांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी ते भावूक आणि आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. ते म्हणाले, मराठा समाजानं सरकारला 7 महिने वेळ दिला होता तरी आरक्षण मिळालेलं नाही, त्यामुळं मुंबईला गेल्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाही. 7 दिवसांमध्ये आम्ही मुंबईला पोहोचणार असल्याचं manoj jarange patil यांनी म्हटलंय. त्यानंतर मराठा समाजाला भावनिक साथ घालत जरांगे पाटील पुढे म्हणाले, माझं शरीर मला उपोषणामुळे साथ देत नाहीये, पण मी असो किंवा नसो मराठ्यांची एकजूट मोडू नका. आपल्याला आरक्षण घ्यायचंय. आमचं आंदोलन मुंबईत पोहोचल्यावर कोट्यवधी मराठे मुंबईत दिसणार आहेत. राज्यभर आम्ही आमच्या तालुक्यांमध्ये आणि जिल्ह्यांमध्ये लढणार आहोत. ही आरपारची लढाई आहे, कुणी घरी राहू नका अशी माझी मराठा बांधवांना विनंती आहे. सरकारशी काही चर्चा झालेली नाही, आमचं म्हणणं सरकारला माहीत आहे. चर्चा किती दिवस करणार? सरकार मराठ्यांना वेठीस धरणार असेल तर आम्ही आजपासूनच उपोषण करत मुंबईला जाणार, याबाबत माझ्या समाजाशी बोलून निर्णय घेणार आहे असंही manoj jarange patil म्हणाले आहेत. त्यानंतर जरांगे पाटलांनी सरकारच्या धोरणावर बोट ठेवत असा आरोप केला की आम्ही सामंजस्याची भूमिका घेतली म्हणूनच 7 महिने सरकारला वेळ दिला. आरक्षणासाठी मराठा समाजाचे आंदोलन गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. या आंदोलनात शेकडो मराठे शहीद झाले आहेत, अनेक माता भगिनींचं कुंकू पुसलं गेलंय, अनेक घरांमधले कर्ते पुरुष गेल्यात, परंतु त्यानंतरही सरकारनं आरक्षण दिलं नाही. आमची मुलं मरत असताना सरकारला झोप कशी येते? सरकार इतकं नालायक असू शकतं का? हे सरकार निर्दयी आहे, निष्ठुर आहे. मराठा समाजाबद्दल हा सर्व विचार करताना मला रात्र रात्र झोप येत नाही. यामुळे आता आरपारची लढाई करण्याचा निर्णय मी घेतला आहे. 54 लाख नोंदी मिळाल्या आहेत.
45 वर्षांपासून लढा सुरू आहे. सरकार इतकं निर्दयीपणे कसं वागू शकतं? ज्या सरकारला मराठ्यांनी गादीवर बसवलं तेच सरकार आज नोंदणी मिळालेल्या असताना आरक्षण देऊ शकत नाही. गोरगरिबांची पोरं मरत असताना त्यांना हक्काचं आरक्षण का देत नाही? हा तर अन्यायाचा कळस झालाय. डोळ्यांदेखत आत्महत्या होत आहेत तरी सरकारला झोप कशी लागते? मुंबईत काही झालं तरी हरकत नाही, पण आम्ही मागे फिरणार नाही. पैठणचा एक मराठा बांधव आहे, त्याचा मुलगा 3 महिन्यांपूर्वी गेला, तरी त्यानं मला येऊन सांगितलं माझा मुलगा गेला असला तरी आपण मराठा आरक्षण घेतल्याशिवाय शांत बसायचं नाही. सरकार इतकं नालायक असू शकतं का? पोरांचे बळी जाऊनही ते हक्काचं आरक्षण देत नाही असं म्हणत manoj jarange patil यांनी सरकारवर आज ताशेरे ओढलेत. तर पाटील पुढं म्हणाले, आता मी शहीद झालो तरी माघार नाही. 6 कोटी मराठ्यांची पोरं मराठा आरक्षण नसल्यानं त्रास भोगतायत, त्यामुळं या मुलांच्या अंगावर आरक्षणाचा गुलाल उधळायचा आहे. शांततेत लढू पण टोकाचं लढू. अंतरवली आज सोडली की आरक्षण घेतल्याशिवाय परत येत नाही. माझ्या छातीवर गोळ्या पडल्या तरी मागं हटणार नाही. मराठ्यांसाठी टोकाचं पाऊल उचलणार आहे. सरकारच्या दारात मरण आलं तरी आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार नाही असं म्हणत manoj jarange पाटलांनी सरकारला निर्वाणीचा इशारा दिलेला आहे. आणि त्यामुळं आता सरकार पुढं मोठा पेच प्रसंग उभा राहिला आहे. दरम्यान आता jarange patil यांनी पंजाबी शेतकऱ्यांच्या धर्तीवर सरकारला नमवण्याचा मार्ग स्वीकारलाय का अशा चर्चा होत आहेत. कारण मोदी सरकारनं जेव्हा शेतीविषयक कायदे संमत केले होते तेव्हा त्याला सगळ्यात जास्त विरोध पंजाब आणि हरियाणातील शेतकऱ्यांकडून झाला होता. फक्त विरोध नाही तर शेतकऱ्यांनी दिल्लीत जाऊन सरकारची कोंडी केली होती. बरं, जाताना शेतकऱ्यांनी त्यांच्यासोबत खाण्यापिण्याचं सामान, ट्रॅक्टर, राहण्याचं साहित्य आणलं होतं. जोपर्यंत मोदी सरकार कायदे माघारी घेणार नाहीत तोवर दिल्ली सोडायची नाही असा निर्धार शेतकऱ्यांनी केला होता. पुढे जेव्हा त्या प्रकरणाची देशभरात हाईप झाली तेव्हा देशभरातून लोकांनी शेतकऱ्यांना बरीच मदत पोहोचवली आणि केंद्र सरकारला शेतकऱ्यांपुढे झुकावं लागलं, कायदे रद्द करावे लागले. सध्या जरांगे पाटलांसोबत असलेली मराठा आंदोलकांची गर्दी, शेकडो गाड्या, खाण्यापिण्याचं साहित्य, तळ ठोकून राहण्याची तयारी हे सगळंच पंजाबमधील शेतकऱ्यांच्या आंदोलनाची आठवण करून देत आहे. सध्या जरांगे पाटलांच्या पायी आंदोलनाला वारीचं स्वरूप प्राप्त झालंय. आंतरवली सराटी ते गेवराई हा सगळा रस्ता भगवामय झालेला पाहायला मिळाला. आज पायी प्रवास सुरू केल्यानंतर गेवराईतील कोळ गावात आंदोलकांनी दुपारचं जेवण घेतलंय आणि रात्रीचा मुक्काम मातोरी गावाजवळ होणार असल्याची माहिती मराठा समन्वयकांनी दिली. राज्यभरातील मराठा बांधव आंदोलनाची तयारी करतायत. सरकारला चकवा देण्यासाठी गनिमी काव्यानं 3 कोटी मराठा मुंबईत येणार आहेत. या पदयात्रेचा दुसरा मुक्काम अहमदनगर शहराशेजारी असलेल्या बाराबाबळी परिसरामध्ये असणार आहे. त्यामुळे मराठा बांधवांनी बाराबाबळी परिसरात संपूर्ण तयारी केली.
जवळपास 150 एकरचा परिसर मुक्कामासाठी ठेवला आहे. त्या परिसरातील 450 एकरवर पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. दरम्यान ट्रॅक्टरमध्ये काही साहित्य घ्यायचं, पाण्याची व्यवस्था कशी आहे, धान्य कसं घ्यायचं याची सगळी माहिती PDFद्वारे देण्यात आली आहे. तसंच आंदोलन शांततेच्या मार्गाने असल्यानं सगळ्यांसाठी एक आचारसंहिता सुद्धा लागू करण्यात आली आहे. त्याच्या पुढं कुणीही जायचं नाही असं जरांगे पाटलांकडून सांगण्यात आलंय. अंतरवली ते मुंबईचा मार्ग आणि प्रवासाच्या टप्प्याबद्दल बोलायचं झाल्यास आज दुपारी बीड जिल्ह्यातील गेवराईतून निघाल्यावर पाडळशिंगी, मादळमोही, तांदळा ही गावं पार करून मातोरीत मुक्काम असणार आहे. तिथून पुढं खरवंडी क्रॉस करून अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी, तिसगाव, करंजी घाट, अहमदनगर, केडगाव ही गावं पार करत पुणे जिल्ह्यात मराठा आंदोलकांची फौज धडकणार आहे. पुढं मग सुपा, शिरूर, शिक्रापूर, रांजणगाव, वाघोली, खराडी बायपास, चंदननगर, शिवाजीनगर, पुणे मुंबई एक्सप्रेसवे मार्गे लोणावळ्यात पोहोचणार आणि सर्वात शेवटच्या टप्प्यात पनवेल, वाशी, चेंबूर करत आझाद मैदानावर दाखल होणार. आता यात सरकारनं काही अडथळा आणला तर मग येत्या काळात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे पाटील सरकारला बेकार कोंडीत पकडणार आहेत असं दिसतंय. जरांगे पाटील असं म्हणाले तसं फक्त मुंबईत पोहोचूनच नाही तर गावागावात, तालुक्या आणि जिल्ह्यात मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू राहणार आहे. बरं, ते आंदोलन साधंसुद्धा असणार नाही, वेळ पडली तर उपोषण करणार असा इशारा जरांगे पाटलांनी दिल्यामुळं सरकारची चिंता वाढली आहे. दरम्यान जरांगे पाटलांच्या तब्येतीची हेळसांड होऊ नये म्हणून स्पेशल व्हॅनिटी व्हॅनची सुद्धा सुविधा करण्यात आली आहे. खरं तर यापूर्वी 15 जानेवारीला जरांगेंनी पत्रकार परिषद घेतली होती. तेव्हाच ते म्हणाले होते की 19 जानेवारीला विधिमंडळाचं अधिवेशन बोलवा आणि कुणबी प्रमाणपत्र देण्याचा कायदा करा, पण तसं कोणतंही अधिवेशन अद्याप घेण्यात आलेलं नाहीये. त्यामुळं आज नाईलाजानं जरांगे पाटील यांनी मुंबईला जाण्याचा निर्णय घेतला असं बोललं जात आहे. काही राजकीय विश्लेषक सांगतात जरांगे पाटलांची छबी खराब करण्यासाठी सरकारनं कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांच्याद्वारे OBC card खेळलं, पण त्याचा जरांगेंना तोटा होण्यापेक्षा फायदा जास्त झाला, कारण त्यामुळं जरांगे पाटलांनी मराठा समाजाला भावनिक साथ घातली आणि मराठा समाज आणखी जोमानं जरांगे पाटलांसोबत जोडला गेला. आता तर काय मराठा आंदोलनानं रुद्र स्वरूप धारण केलंय, त्यामुळं मराठा समाजाचं आव्हान सरकार कसं पेलणार याबद्दल चिंता व्यक्त केली जाते. गावोगावचा मराठा समाज जरांगे पाटलांसोबत येण्यासाठी आतुर झालाय. काहींनी तर थेट मुंबईपर्यंत गाड्या करून पोहोचण्याचीही तयारी केली आहे. नुकत्याच आलेल्या बातमीनुसार वाटेवरती ज्या ज्या लोकांनी जेवणाच्या सोय केलेल्या आहेत अशा लोकांवर पोलीस दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत. आगामी काळात जर सरकारनं काही अडवणुकीची भूमिका घेतली तर दिल्लीतील शेतकरी आंदोलनासारखं रस्ते जाम करून मराठे आंदोलन करतील, सरकारवर दबाव टाकतील अशीही शक्यता वर्तवण्यात येते. मग त्यावेळी पेट्रोल, डिझेल, दूध, तरकारी अशा जीवनावश्यक वस्तूंच्या वाहतुकीवर परिणाम होईल, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि मग तशावेळी सरकारची भूमिका नेमकी काय असेल, सरकार परिस्थिती कशी नियंत्रणात आणेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
दरम्यान आगामी निवडणुकांच्या धर्तीवर सरकार मराठा आरक्षणावर तात्पुरता निर्णय सुद्धा देईल असं बोललं जात आहे. त्यासाठीच सरकारनं फेब्रुवारीत अधिवेशन बोलवलंय असं काही राजकीय जाणकारांचं मत आहे. पण तो निर्णय जरांगे पाटील आणि मराठा समाजाला नक्की पटेल का, हा मोठा प्रश्न आहे. पण तुर्तास तरी अशा पद्धतीनं येत्या काही दिवसात जरांगे पाटील सरकारची हवा टाईट करणार आहेत असं आंदोलकांकडून सांगितलं जात आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, सरकारच्या अडवणुकीला जरांगे पाटील आणि मराठा आंदोलक कसं टॅकल करतील? मराठा आंदोलकांची मुंबईत एंट्री होईल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.